सेलू तालुक्यातील digras jahagir येथील एका इसमास जालना पोलिसांनी एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास उचलल्याच्या घटनेने डिग्रस जहागीरसह तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. जालना पोलिसांनी एका दाखल गुन्ह्यातील फरार आरोपी हवा होता. हा आरोपी पाहुणा म्हणून digras jahagir येथे नातेवाईकाकडे असल्याचे पोलिसांना कळले तेव्हा पोलिसांनी त्या पाहुण्याऐवजी नातेवाईक यांनाच उचलून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत digras jahagir येथील पोलीस पाटील यांचे पती यांच्याकडे चौकशी केली असता मला फक्त गावाच्या एका इसमास पोलीस घेऊन गेल्याचे कळले असल्याचे सांगितले. जालना जिल्ह्यातील पोलिसांचे एम एच एकवीस सी ए पंधरा चोवीस हे वाहन एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास सेलू सातोना रस्त्यावर वाहन थांबवून या परिसरात चौकशी करत होते. बाहेरगावचे वाहन असल्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले, परंतु याच वाहनातून ही सर्वजण डिग्रस पौळ येथे दाखल झाले तेव्हा देखील ग्रामस्थांनी फारशी चौकशी केली नाही. परंतु ज्याच्या घरी त्यांना जायचे होते तेथील संबंधित आरोपी फरार झाल्याचे कळल्यावर जालना पोलिसांनी त्यांना हवा असलेल्या आरोपी पाहुण्याऐवजी ज्या नातेवाईकाकडे आरोपी थांबला त्यालाच उचलून नेले आणि या उचलून नेणाऱ्याचे नाव रावसाहेब देवीदास पौळ असल्याचे कळले. नेमका हा काय प्रकार आहे याची शहानिशा करण्यासाठी सेलू पोलिसासह digras jahagir येथील पोलीस पाटील यांच्याकडे चौकशी केली असता एवढीच माहिती मिळू शकली. दरम्यान जालना पोलिसांनी उचलून नेलेल्या आरोपी ऐवजी नातेवाईकाला अद्यापही सोडले का नाही हे मात्र कळू शकले नाही.